शिवसेना पक्षाचा निकाल हा शिंदे गटाच्या बाजूने लागल्यानंतर तळा तालुक्यात इतर पक्षांमधून शिवसेना शिंदे गटात इनकमिंग सुरू झाले आहे. काही दिवसांपूर्वीच दहिवली ग्रामस्थांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला होता. त्या पाठोपाठ राहटाड कोळीवाडा ग्रामस्थांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोड चिठ्ठी देत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. राज्यात शिवसेना शिंदे गट, भाजप व राष्ट्रवादी युतीच्या माध्यमातून सत्तेत एकत्र असले तरी तळा तालुक्यात मात्र तिन्ही पक्षांमध्ये अलबेल नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. राहटाड कोळीवाडा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा हक्काचा गाव म्हणून ओळखला जायचा. याच गावातील एका गटाने काही महिन्यांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला होता, तर दुसऱ्या राष्ट्रवादीला धरून असलेल्या गटाने पक्षश्रेष्ठी विश्वासात घेत नसल्याचे सांगत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला एक प्रकारे धक्का बसला असून आगामी निवडणुकांमध्ये हे तिन्ही पक्ष युती धर्माप्रमाणे एकत्र लढणार की स्वबळावर लढणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर, युवासेना जिल्हाप्रमुख विपुल उभारे, उपजिल्हाप्रमुख भास्कर गोळे, तालुका प्रमुख प्रदुम ढसाळ, शहर प्रमुख राकेश वडके, संपर्क प्रमुख ॲडव्होकेट चेतन चव्हाण यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. vista news मराठीसाठी तळा प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.